श्री स्वामी समर्थ. पुरणपोळी, बेसन लाडू स्वामींना आवडतात फार. अखंड नामस्मरणाचे त्यांच्या गळा घालावे थार. कडबोळी, कांदा भजी नैवेद्यास असावी. सगुण उपासना समाधानी वृत्ती नित्य मुखावर दिसावी. भाकरी, शाकाहारी पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. गरजूंना मदत, खरेपणाच्या उदबत्तीचा सुगंध दरवळत राहावा. श्रद्धा आणि भक्तीचा विडा लावावा छान. माणुसकी व सत्कर्माचे नित्य असू द्यावे भान. मोगरा, सोनचाफा, केवडा स्वामींना आवडे. वृक्षप्रेमी, प्राणीप्रेमी यांची स्वामींशी नाळ जुडे. दांभिकपणा स्वामी भक्तीचा नसावा अंगी गर्व. दांभिकपणा स्वामी भक्तीचा नसावा अंगी गर्व. निष्पाप निस्वार्थी भक्तांचे स्वामीच पाहतात सर्व. निष्पाप निस्वार्थी भक्तांचे स्वामीच पाहतात सर्व, स्वामीच पाहतात सर्व.